ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. ए रामान विधी पाळना पुरते, ए रामान विधी पाळना पुरते, देवाची ती भूते म्हणोनिया, देवाची ती भूते म्हणोनिया. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. सर्व भावे झालो वैष्णवांचा दास, करीन त्यांच्या आस उच्चिष्टाची. सर्व भावे झालो वैष्णवांचा दास, करीन त्यांच्या आस उच्चिष्टांची. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. ते माझे सोयरे सज्जन सांगाती. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैशी नाही आस आणि कांची. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैशी नाही आस आणि कांची. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे.
जे विठ्ठल चरणाची सतत सेवा करतात ते माझे सोयरे, सोबती, नातेवाईक आहेत. विश्वातील सर्व चराचरांना मी वंदन करतो, कारण त्यांच्यामध्ये विठ्ठलाचा अंश आहे. जे जे वैष्णव आहेत त्यांचा मी जीवाभावाने दास झालो आहे. त्यांच्या उच्चिष्टांची अपेक्षा मी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे हरीचे दास आहेत तेच मला आवडतात, इतरांची मला पर्वा नाही.
सज्जन भक्त आणि अक्षर ब्रह्माशी पारायण असणारे अक्षर पुरुष संतजन हे भगवंती आपलं मन, आपलं अंतःकरण, आपला भाव हा समर्पण करून या जन्माचे, या जगण्याचे सार्थक करून घेतात. हाच भक्तीचा सोहळा या जन्मामध्ये आनंद सोहळा होय. इतरांचा सोहळा हा लौकिकाचा, स्वतःच्या थाटमाटाचा असतो आणि स्वतःची कीर्ती मिळवण्यासाठी केलेला व्यक्तिगत शृंगार असतो, त्यामध्ये भक्तिरस नसतो. जेथे भक्त आणि भगवंत यांचा भाव व्यक्त होतो तेथे भजन होतं आणि भगवंताचे गुणगान वर्णन केलं जातं, तो खराच सत्संग होय.
ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठविती विठोबाचे. येरा मान विधी पाळनापुरते, देवाची ते भूते म्हणून या. सर्व भावे झालो वैष्णवांचा दास, करीन त्यांच्या आस उच्चिष्टाची. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैसी नाही आस अनेकांची. अनेक लोक अनेक वृत्तीचे असतात आणि त्यांचे गुण हे भगवतपरायण नसतात. ती जरी आपली असली, सज्जन नसली, सोयरे असली तरी त्यांना फक्त देवांची भूते म्हणून या पाळणापुरतं मान असतो, कारण त्यांना इतका सन्मान नाही, कारण ती भगवतपरायण नसतात आणि संतांच्या विचाराचे ते पाईक नसतात. म्हणून तुकाराम महाराजांनी इथे सांगितलेलं की येरा मानविधी पाळनापुरती, देवाची ती भूते म्हणून या. आहेत म्हणून आहेत, आपलेत म्हणून सांभाळायचे, बस, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. कारण ते जडवादी असतात, हटवादी असतात, विषयातीत असतात आणि मीपणाच्या तोऱ्यात असतात. त्यामुळे ते भगवतपरायण कसे होतील? म्हणून सज्जन सोयरे ते माझे सांगाती, पाय आठविती विठोबाची. कारण सत्संग हा विठोबाच्या दैवी गुणातून आहे आणि दैवी गुण हाच प्रपंच, सत्पुरुषाचा प्रपंच हा दैवी गुण आहे.